नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. तुम्ही तर बघितलं असेल सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आज एक शॉर्ट अपलोड केलाय, ज्यामध्ये मधूनच सुरू होणाऱ्या, म्हणजे मध्ये पाच पासून असो सहा पासून असो, मधून सुरू होणाऱ्या ज्या नैसर्गिक संख्या आहेत ना, त्यांची बेरीज कशी करायची हा शॉर्टकट अपलोड केलाय. त्याची डिटेल मेथड आज आपण बघणार आहे शॉर्टकटची पोलखोलमध्ये. बघा काय विषय बाबा, प्रश्न होता तो पाच ते बारा, बरोबर समजून घ्या, पाच पासून बारा पर्यंत. सगळ्यात पहिले एक सूत्र लक्षात घ्या, एकूण नैसर्गिक संख्येची बेरीज बरोबर शेपू भागिले दोन, म्हणजे काय, शेवटची संख्या गुणिले पुढची संख्या भागिले काय दोन. आता लक्षात घ्या, पाच ते बारा, पाच ते बारा, मग काय करायचं माहितीये, एक ते बारा पर्यंतची बेरीज घ्यायची, एक ते बारा आणि मायनस एक ते चार पर्यंतची बेरीज वजा करायची. समजून घ्या, म्हणजे एक पासून बारा पर्यंतची सगळी बेरीज घ्यायची आणि त्याच्यातून एक पासून चारची बेरीज वजा करायची, तेव्हा राहिलेली बेरीज कोणती येते मग पाच ते बारा. कसं काय सर, तर बघा समजा मी इथं लिहिलं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि काय बारा, बरोबर आहे. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात अधिक, म्हणजे बारा पर्यंतची बेरीज आपल्याला घ्यायची आहे. मग आता एकूण नैसर्गिक संख्येची बेरीज शेवटची गुणिले पुढची, मग एक ते बाराची बेरीज जर घ्यायची तर बघा एक ते बाराची जी बेरीज घ्यायची आहे ती कशी घ्यायची, शेवटची कोण आहे बारा गुणिले पुढची कोण आहे तेरा भागिले दोन, शेवटची कोण बारा गुणिले पुढची कोण तेरा भागिले दोन वजा एक ते चार, शेवटची कोण आहे चार, पुढची कोण आहे पाच भागिले दोन. करेक्ट आहे, कारण एक पासून बारा पर्यंत म्हणजे एकूण नैसर्गिक संख्येची बेरीज सुरुवातीपासून एक पासून जी राहते का त्याचं सूत्र आहे शेवटची गुणिले पुढची भागिले दोन, त्या सूत्रानुसार आपण हे काढतोय. मग याचं उत्तर काढा, बे एक बे बे सख बारा, मग सहा गुणिले तेरा, बे एक बे बे दोन चार, मग वजा बे पंच म्हणजे दोन गुणिले पाच, काय दोन गुणिले पाच, बरोबर. मग तेरा आणि सहाचा गुणाकार किती येतो, तेरा आणि सहाचा गुणाकार येतो सर अठ्याहत्तर, मायनस बे पंच दहा, अठ्याहत्तर मधून दहा गेले किती अडुसष्ट. आपल्या शॉर्टकटनुसार सुद्धा उत्तर काय होतं अडुसष्ट. हीच डिटेल मेथड फक्त शॉर्टकटच्या हिशोबाने मी अरेंज केली होती, बरोबर आहे. आता बघा कसं काय, ज्याला वाटतंय तर ग्रीन पेन बघा, काय ब्ल्यू पेन काय दाखवतोय मी, ही जी चौकट आहे ना, या चौकटीचा अर्थ आहे एक पासून बारा पर्यंतची बेरीज. आणि परत आता ग्रीन पेन काय दाखवतोय बघा, एक पासून चार पर्यंतची बेरीज. म्हणजे या निळ्या चौकटीतनं हिरवी चौकट गेली तर हा पूर्ण घटक उरलाय ना आपला, हा पूर्ण घटक उरलाय जो आहे पाच ते बारा पर्यंतची बेरीज. पडताळ करून घ्या, पाच आणि सहा अकरा, अकरा आणि सात अठरा, अठरा आणि आठ सव्वीस, सव्वीस आणि नऊ पस्तीस, पस्तीस आणि दहा पंचावन्न, पंचावन्न आणि अकरा सहासष्ट, सहासष्ट आणि बारा किती अठ्याहत्तर. पटतंय, डोक्यात जात आहे. परत एक उदाहरण समजून घ्या, पाच ते बाराने आता दुसरं उदाहरण लिहू आपण. दुसरं उदाहरण आहे की आठ ते अठ्ठावीस, आठ ते अठ्ठावीस. मग काय करायचं सर, एक ते अठ्ठावीस मायनस एक ते किती सात. परत काय होणार मग, अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीसच्या पुढची एकोणतीस भागिले दोन वजा शेपूची भाजी सात गुणिले आठ भागिले दोन. करेक्ट. याला सोडवा, बे एक बे बे चौदा अठ्ठावीस म्हणजे चौदा गुणिले एकोणतीस मायनस बे एक बे बे चौक आठ, सात गुणिले चार. मग चौदा आणि एकोणतीसचा गुणाकार चौदा नम एकशे सव्वीसशे सहा, डोक्यावरती बारा, चौदा दुना अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि बारा किती चाळीस, चारशे सहा मायनस सात चौक किती अठ्ठावीस. आता चारशे सात ना अठ्ठावीस काढायचे, मग इकडचे सहा गेले आणि तिकडचे बावीस गेलेत, म्हणजे उरले किती तीनशे अठ्याहत्तर. येणार उत्तर तीनशे अठ्याहत्तर. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. समजतंय सगळ्यांना? क्लिअर? तर हाच होता घटक. मग याला शॉर्टकट रूपात कसं केलं आपण? शॉर्टकट पण समजून घ्या जे नवीन पोर आहेत, की शॉर्टकट असा आहे की समजा एखादा प्रश्न लिहिला पाच ते चौदा, शॉर्टकट असा होता मागचीला मागचीला मागची व पुढचीला पुढची, मागचीला मागची व पुढचीला पुढची. मग पाचाच्या मागची कोण चार गुणिले पाच भागिले दोन. परत पुढचीला पुढची, पुढची कोण चौदा, चौदाच्या पुढची पंधरा भागिले दोन.
बरोबर आहे. चाराला दोनने भागा, बे एक बे, बे दोन चार, दोन गुणिले पाच. परत दोनाला सातने भागा, बे साती चौदा, सात गुणिले पंधरा. बरोबर आहे. मग दोन गुणिले पाच, बे पंच दहा आणि पंधरा साती एकशे पाच. मोठी एकशे पाच, लहानी दहा. एकशे पाच मधून दहा गेले किती? पंच्याण्णव. म्हणजेच येणार उत्तर किती? पंच्याण्णव. पटतंय? डोक्यात जातंय नक्की? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही होती आजची या शॉर्टकटची पोलखोल. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, गणितात अडचण असेल तर त्या बॅचेस ज्या आहेत ॲप्लिकेशनवर त्या घ्यायच्या. ॲप्लिकेशन कसं डाउनलोड करायचं? प्ले स्टोअरवरती जायचं, Kd sir किंवा Krishna Didore टाईप करायचं, तिथून ॲप्लिकेशन घ्यायचं आहे. खूप खूप धन्यवाद.